एका शांत गावात क्रिकेटच्या मैदानावर एक नवा सितारा चमकायला लागला होता. पण एक हल्ला, एक आकाशातून पडलेला बॉम्ब आणि तीन तरुण क्रिकेटपटूंच्या मृत्यूनं या गावाला काळोखात ढकलली. ही कथा आहे क्रिकेटच्या प्रेमाने भरलेला एका देशाचा, ज्यांनी स्वतःला पुन्हा उभं करण्यासाठी संघर्ष केला. पक्तिका प्रांतातील उगुर्न जिल्हा, एक छोटं पण शांत गाव. येथे क्रिकेट हा फक्त खेळ नव्हता, तर जीवनाचा एक भाग होता. कबीर, सिबगतुल्ला आणि हारून हे तीन तरुण क्रिकेटपटू त्यांच्या कुटुंबासोबत आनंदात होते. त्यांच्या डोळ्यात भविष्याची स्वप्न होती. कबीर उगुर्न जिल्ह्यातील एक उगवता सितारा, सिबगतुल्ला मीडियम फास्ट गोलंदाज आणि हारून एक सर्वांगीण खेळाडू. या तिघांची मैत्री आणि क्रिकेट प्रतीची निष्ठा त्यांच्या गावात प्रसिद्ध होती. ऑक्टोबर सतरा दोन हजार पंचवीस, एक सामान्य दिवस जो लवकरच भयानक बनला. पाकिस्तानच्या हवाई हल्ल्याने पक्तिका प्रांत हादरला. उगुर्न जिल्ह्यातील कबीर, सिबगतुल्ला आणि हारून एक मैत्रीच्या सामन्यानंतर परतत होते. अचानक आकाशातून आलेल्या बॉम्बने त्यांचा जीव घेतला. या हल्ल्यात केवळ तीन क्रिकेटपटूंचा मृत्यू झाला नाही, तर एक संपूर्ण समुदाय हादरला. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने या घटनेचा निषेध केला आणि पाकिस्तानच्या कृत्याला नैतिकतेचा भंग मानले. घटनेनंतर अफगाणिस्तान सरकारने पाकिस्तानावर आरोप केला की त्यांनी युद्धविरामाचे उल्लंघन करून हल्ला केला. या हल्ल्यामुळे अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने पाकिस्तानमध्ये होणाऱ्या त्रिकोणी क्रिकेट मालिकेतून माघार घेतली. अफगाणिस्तानच्या कर्णधार रशीद खानने या हल्ल्याला नैतिकतेचा भंग मानले आणि पाकिस्तानच्या कृत्याची कठोर शब्दात निंदा केली. माजी कर्णधार मोहम्मद नबी देखील या घटनेने हळहळले. या हल्ल्यामुळे केवळ क्रिकेटचं वातावरण बदललं नाही, तर राजकीय आणि सामाजिक स्तरावरही परिणाम झाला. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातील तणाव वाढला आणि दोन्ही देशांमध्ये राजनैतिक चर्चांना वेग आला. आंतरराष्ट्रीय समुदायाने या घटनेचा निषेध केला आणि दोन्ही देशांमध्ये शांतता आणि समजूतदारपणाच्या आव्हानांचा सूर उठला. कबीर, सिबगतुल्ला आणि हारून यांच्या मृत्यूने अफगाणिस्तानच्या क्रिकेट समुदायाला मोठा धक्का दिला. त्यांच्या स्मरणार्थ विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आणि त्यांच्या कुटुंबियांना मदत पोहोचवण्यात आली. या घटनेनंतर अनेक तरुण क्रिकेटपटूंनी त्यांच्या स्मरणार्थ क्रिकेट खेळण्याची शपथ घेतली. कबीर, सिबगतुल्ला आणि हारून यांच्या बलिदानामुळे अफगाणिस्तानच्या क्रिकेटचा नवा अध्याय सुरू झाला. क्रिकेट फक्त एक खेळ नाही, तर तो एक भावना आहे. कबीर, सिबगतुल्ला आणि हारून यांच्या बलिदानामुळे क्रिकेटच्या मैदानावर एक नवा संदेश पोहोचला आहे: शांतता, एकता आणि प्रेमाचा. त्यांच्या आठवणींना वंदन आणि त्यांच्या कुटुंबियांना आमची श्रद्धांजली. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.